आपण पाहत आहात भीमक्रांती न्यूज.
साजिद भैया बाळासो शेख, जबरदस्त तगडा युवक उमेदवार, शिरोळ नगरपालिका प्रभाग क्रमांक 3 मधील अधिकृत उमेदवार. शिरोळ नगरपालिका नगरसेवक पदासाठी युवकांचा गळ्यातील ताईतमणी धडाकेबाज साजिद बाळासो शेख यांनी प्रचंड शक्तीने अर्ज दाखल केला. श्री साजिद शेख यांचे शिरोळमध्ये फार मोठे सामाजिक कार्य आहे. अनेकांना मदत, मंडळांना मदत, मग कोणतेही सामाजिक कार्य असो, सर्वांना एक सामाजिक बांधिलकी म्हणून सढळ हाताने मदत करतात. वार्डामध्ये टपटप विकास कामांसाठी त्यांची धडपड असते. जिथे कनी तिथे आम्ही, हा त्यांचा वादा. सतत युवकांच्या भेटी आणि सर्वांच्या संपर्कात असलेला साजिद शेख यावेळी सर्वांना सोबत घेऊन निवडून येणार अशी खात्री उराशी बाळगून जनतेच्या भरवशावर निवडून येणार अशा जिद्दीने उमेदवारी दाखल केली. सर्व मतदार बंधू भगिनींनी मला साथ द्यावी. आपला साजिद शेख.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भीमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.